हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर या तीन वस्तू आपल्याला आपल्या नेहमी जवळ ठेवायच्या आहेत. या वस्तू जर आपण नेहमी जवळ ठेवल्या तर कुटुंबाचं संरक्षण होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येणार नाही आणि आलंच तर त्याच्यापासून आपल्या कुटुंबाचं नक्की संरक्षण होईल. त्यासोबतच करणीबाधा, शत्रुबाधा, तंत्रमंत्र आपल्या घरातील व्यक्तींवर किंवा घरावर कधीच येणार नाही. असा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि अत्यंत कारागीर असा आहे. तर बघा, ही वस्तू पूर्वी आपल्या आजीने ठेवलेली नक्कीच पाहिली असेल. तर असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळी घराला दोष लागत असतात. घरामध्ये आपल्या एखादी अशी व्यक्ती येऊन जाते की ती व्यक्ती येण्यापूर्वी घरातील वातावरण शांत आणि सकारात्मकतेनं भरलेलं असतं आणि ती व्यक्ती येऊन गेली की घरातील वातावरण हे नकारात्मक होऊन जातं. घरामध्ये वादविवाद, चिडचिडपणा वाढतो. लहान मुलांना नजरदोष लागते, लहान मुलं किरकिर करतात, चिडचिड करतात, रडत असतात. तर अशा वेळी त्यांना नजरदोष झालेला असतो. त्यामुळे अशा काही अडचणी आपल्या घरात निर्माण होतात. तर बघा, आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती चांगल्याच विचाराने आपल्या घरामध्ये येते असं नाही. तर त्यावेळी ती व्यक्ती येऊन गेली की काही दोष लागतात. ते दूर करण्यासाठीच आपल्याला ही वस्तू आपल्याजवळ नेहमी ठेवायची आहे किंवा हा दोष आपल्याला लागूच नये यासाठी आपल्याला ही वस्तू जवळ ठेवायची आहे. तर त्यातील पहिली वस्तू म्हणजे बिब्बा. म्हणजे थोडक्यात गावाकडची माणसं त्याला बिबवा असं देखील म्हणतात. तर तो बिबवा तुम्हाला घेऊन यायचा आहे. हा तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात किंवा आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. तर तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या बिबवा घेऊन यायच्या आहेत. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती असतील तर पाच, दोन व्यक्ती असतील तर दोन, अशा प्रकारे बिबवा घरात घेऊन यायचे आहे. तुमच्या पाकेटमध्ये किंवा पर्समध्ये हे एक एक बिबवा ठेवायचा आहे. यामुळे तुमचं वाईट शक्तीपासून संरक्षण होईल. तर बघा, काही घरांमध्ये नवरा बायकोचं सतत वादविवाद, सतत भांडणं होत असतात. अशा व्यक्तींनी हा बिबवा आहे तर आपण जिथे झोपतो तिथे गादीखाली किंवा उशीखाली ठेवायचा आहे. घरात मतभेद आहेत, जिथे आपण घरातील सर्वजण व्यक्ती वेळ घालवतो तिथे हॉलमध्ये तुम्हाला हा बिबवा आवर्जून ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला करणीबाधा, शत्रुबाधा, अडचणी येणार नाहीत, आपलं संरक्षण होईल. यानंतरला दुसरी वस्तू म्हणजे रुईचं फूल. तर बघा, रुईच्या फुलामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतात.
तर पहिला म्हणजे पांढऱ्या रंगाचं फूल आणि दुसरं म्हणजे थोडंसं पांढरं आणि त्याच्यामध्ये निळसर असा रंग पाहायला मिळतो. तर याच्यातील पांढऱ्या रंगाचं जे फूल आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने यातील एक एक फूल स्वतःजवळ ठेवायचं आहे. यामुळे सुद्धा वाईट नजरेपासून संरक्षण होतं. आपल्यावर तंत्र मंत्र शत्रुबाधा याचा कधीही परिणाम होत नाही. महत्त्वाच्या कामानिमित्त कधी आपण बाहेर घरातून बाहेर पडत असू तर हा उपाय तुम्ही जरूर करा, नक्कीच चांगल्या कामात मदत होईल. आणि तिसरी वस्तू म्हणजे काळा धागा. बघा, काळा धागा हा पूर्वी लहान मुलांना नजरदोष होऊ नये म्हणून बांधला जायचा. तर बघा, अलीकडच्या काळामध्ये फॅशन म्हणून किंवा नजरदोष होऊ नये म्हणून सुद्धा काळा धागा अजूनही पायात किंवा गळ्यात बांधला जातो. तर बघा, शनिवारी तुम्हाला काळा धागा घ्यायचा आहे, मारुतीच्या मंदिरात जायचं आहे, मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग हा काळा धागा मारुतीच्या चरणांशी लावून घरी घेऊन यायचा आहे. पुरुषांनी उजव्या पायात तर महिलांनी डाव्या पायात बांधायचा आहे आणि लहान मुलांना सुद्धा उजव्या पायात बांधायचा आहे. अशा काही छोट्या छोट्या उपायांनी सुद्धा आपल्या घरावर, घरातल्या व्यक्तींवर वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. शत्रुबाधा यांपासून आपलं नेहमी संरक्षण होईल. हे उपाय अत्यंत फलदायी आहे. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.